नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेड. सीईओ मनिषा अव्हाळे यांची बग्गीतून विजयी मिरवणूक. जागतिक महिला दिनी चपळगावकरांनी केला अनोखा नागरी सन्मान. रस्त्याच्या दुतर्फा गावातील महिलांची शिस्तबद्ध रांग, प्रत्येकाच्या हातात रंगीबेरंगी फुले, पारंपरिक वाद्यांच्या कडकडाट फटाक्यांची आतषबाजी अन्न मिरवणुकीत सहभागी प्रत्येक ग्रामस्थांच्या चेहऱ्यावरचा आनंद. या प्रसन्न वातावरणात प्रशासनातील एखाद्या अधिकाऱ्याचा नागरी सन्मान होणे म्हणजे नशीबच म्हणावे लागेल. हे भाग्य मिळाले ते सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांना. बग्गीतून मिरवणूक व जेसीबीतून मुक्त फुलांची उधळण करत चपळगाव ग्रामपंचायतवर ग्रामस्थांनी आव्हाळे यांचा जागतिक महिला दिनानिमित्त नागरी सन्मान केला. जागतिक महिला दिन आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने सोलापूर जिल्ह्यातील विविध भागात वेगवेगळे कार्यक्रम सुरू असताना चपळगाव तालुका अक्कलकोट येथील ग्रामस्थांनी अनोख्या पद्धतीने महिला दिन साजरा केला व संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून घेतले. आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच वर्षा भंडारकवटे होत्या, तर व्यासपीठावर सेवानिवृत्त अंगणवाडी पर्यवेक्षिका सुनंदा राजेगावकर, प्राध्यापक डॉक्टर शीला स्वामी, रिनाती संस्थेच्या सचिवा रोहिणी पाटील, ग्रामपंचायत सदस्या रेश्मा तांबोळी, वंदना कांबळे, वर्षा सोनार, चित्रकला कांबळे, गंगाबाई वाले, डॉक्टर लता रणखांबे, शोभा गजधाने, कोंडाबाई कांबळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व प्रार्थना घेण्यात आली.
मनीषा आव्हाळे, मुख्य कार्यकारी अधिकारी, सोलापूर. आज चपळगाववासियांनी मला अवाक करून सोडलेलं आहे. माझ्याकडे शब्द नाही आहेत आणि ज्या पद्धतीचा एकदम मी आधी बोलले होते की निरागस आणि खूप असा आत्मीयतेचा त्यांनी माझं स्वागत आणि सत्कार इथे केलेला आहे. महिला दिनाविषयी मला वाटते पूर्ण गावाची जी एकता मला दिसून आली आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं श्रेय जातं ते गावच्या सरपंचांना, वर्षाताईंना. त्यांनी
होतोय की त्या खूप चांगल्या पद्धतीने काम करतायत, घरोघरी पोहोचतायत आणि सगळ्यांना खूप चांगलं महत्त्व सांगून देत आहेत. आता मी गावातून आलेली आहे, मला माहिती आहे की काय होतं. मला माहिती आहे की सकाळपासून तुम्ही काम करता, सकाळपासून स्वयंपाक करता, सगळं सगळं करता. माझी आई आहे, माझी मावशी आहे, काकू आहे, सगळे आहेत, ते सगळं करतात. आणि आज मोबाईलचा प्रश्न उपस्थित
महिला सक्षमीकरण मेळाव्यात मनोगत व्यक्त करताना सुनंदा राजेगावकर, रोहिणी पाटील व शीला स्वामी यांनी प्रत्येक घरातील महिलांनी सबला बनण्याचे आवाहन केले. यावेळी कार्यक्रमासाठी विस्तार अधिकारी पंचायतचे युसुफ पठाण, तालुका वैद्यकीय अधिकारी अश्विन करजखेडे, आरोग्य विस्तार अधिकारी महेश भोरे, ग्रामसेवक सोमलिंग कणगी, परमेश्वर बिराजदार, श्रीधर नडीमेटला, डॉक्टर मनीष उमराणीकर, पोलीस पाटील विवेकानंद हिरेमठ, आरोग्य केंद्रातील आरोग्य सेवक सेविका, आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका मदतनीस, जिल्हा परिषद शाळेचे कर्मचारी, बचत गटाचे सदस्य व चपळगाव बावकरवाडीतील महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शंभुलिंग अकतनाळ यांनी तर आभार डॉक्टर विजयालक्ष्मी भंडारकवटे यांनी मानले.